Hello friends, welcome back to my channel. आज मी घेऊन आली आहे एका अशा भाजीची recipe जी थोडी कडवट पण तितकीच आरोग्यदायी असते. ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते. तिला आपण ranbhaji असेही म्हणतो, जी खाल्ल्याने रक्तशुद्धीपासून पचन सुधारण्यापर्यंत खूपच फायदे असतात. ही भाजी मी बाजारातून विकत आणली आहे. याच्यामध्ये थोड्या कडक बिया असतात, त्या बिया आपण काढून टाकाव्यात आणि ज्या नरम बिया असतील त्या तशाच आपण कापाव्यात. मी भाजी ही उभी चिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता उभी भाजी चिरली आहे आणि थोडा एक कांदा आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या तुम्ही वाटूनही टाकू शकता आणि कापूनही टाकू शकता. मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि त्याला भाजीला थोडंसं फ्राय करून घेत आहे. तुम्ही फ्राय न करताही ही भाजी बनवू शकता, पण फ्राय केली तर थोडी भाजीला अजून जास्त चव येते, म्हणून मी थोडी फ्राय करून घेत आहे. थोडे गोल्डन कलर आल्यानंतर ती भाजी काढून घेतली आहे आणि त्याच कढईमध्ये अजून थोडं तेल घालून त्याच्यामध्ये आपण कापून ठेवलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि थोडे जिरे घालून, जिरे तडतडले की त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकून घ्यावा आणि एक मोठा चिरलेला कांदा घालून तो कांदा लाल होईपर्यंत त्याला चांगला परतून घ्यावा. कांदा पटकन शिजावा म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालत आहे. कांदा शिजतोय तोपर्यंत आपण टोमॅटो वगैरे कापण्याची तयारी करू. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कांदा लाल झाला आहे, त्याच्यामध्ये आपण एक टोमॅटो घालत आहे. टोमॅटो मऊ शिजला की आपण त्याच्यामध्ये आपले सगळे सुके मसाले टाकून घेणार आहोत. सुके मसाले म्हणजे त्याच्यामध्ये आपण हळद, लाल तिखट आणि धनेपूड आणि कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च मी टाकत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी सगळे मसाले, सुके मसाले ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटोमध्ये टाकले आहेत आणि ते चांगले मसाले शिजवून घ्यावेत. थोडंसं किंचितसं पाणी घालून ते मसाले तुम्ही शिजवू शकता. त्याच्यानंतर मसाले चांगले शिजले, त्याचं तेल सुटायला लागलं की तुम्ही त्याच्यामध्ये आपण फ्राय करून ठेवलेली kartulyachibhaji त्याच्यामध्ये टाकून ती चांगली परतवून घ्यावी आणि तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं त्याच्यामध्ये पाणी घालून ती शिजायला ठेवावी. ह्याच्यामध्ये कोणी कोणी तुरीची डाळ किंवा शेंगदाण्याचे कूट घालूनही बनवतात, पण मी तसं काही करणार नाहीये आणि ही भाजी मी वाफेवरच शिजवणार आहे. तुम्हाला ही नक्की recipe कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही खाण्यासाठी खूपच चवदार भाजी लागते. त्याच्यामध्ये शेवटी तुम्ही कोथिंबीर ऍड करा आणि 10 ते 5 मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. मला नक्की सांगा ही भाजी तुम्हाला कशी.